कोकणात सर्वाधिक पाऊस पडत असला तरीही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागांमध्ये भीषण पाणीटंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय कुडाळ तालुक्यातील घोडगे गावातील मेळवाडी येथे पाणी प्रश्न गेली अनेक दशकांपासून कायम आहे या गावांमध्ये पाणीटंचाई असतानाही पाटबंधारे विभागाचा कोणताही प्रकल्प नाही त्यामुळे येथील नागरिकांना पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावे लागते पाऊस गेल्यानंतर पुढच्या काही महिन्यांपासून भीषण पाणीटंचाई भासते या गावातील अनेक विहिरींची पाणी पातळी घटली आहे त्यामुळे गडूळ पाण्याचा नागरिकांना वापर करावा लागतोय पाणी टंचाई असल्याने मे महिन्यात साखरमणी देखील गावी येण्यास टाळाटाळ करतात मात्र हे गाव पाणी टंचाई मुक्त होण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन उपाययोजना करण्याची मागणी या गावच्या सरपंच श्रुती घाडीगावकर यांनी केली आहे झाली साठ पासष्ट वर्षे झाली पाण्याचा तरास काढून काढूनच आमचा जवळ जाऊ झाला पाणी पाण्याचं पाणी याचं सुकत नाही कधी कधी पाणी कोणते बावडे घात आमती तुम्ही काय करतो पण आमचं करीतच नाही तर आम्ही श्षन सगळ्यांक करतो हात जोडतो पण आमका पाणीच कोण हे करीत नाही पण कसे आता म्हातारी माणसं आम्ही कुठे जाणार मला सांगा हे हो। बावडे बरलाच तुम्ही जाता कसं खाणार पाणी आज काय हे नाही तुम्ही आम्ही तुमचा हात जोडतो आमच्या पाण्याची सोय आमच्या रस्त्याची सोय करा ओ, तो तो हो पाण्याचा प्रश्न म्हणजे हो सकाळी पाच वाज चार वाजल्यापासून पाच वाजल्यापासून पाणी भरतात ना त्यामुळे आमची बहुतेक मुंबईत असल्यामुळे ती येतच नाही एप्रिल मार्चमध्ये पाणी जातात आणि लगीन सराई पण असता मग त्याच्यामुळे हल्ली लग्नासुद्धा टाळली जातात कारण पाणी नसल्यामुळे लग्न तरी कसं करणार असं म्हणा पण मुंबईची आमची कोणाच योग बघत नाही पाणी नसल्यामुळे समस्या आता कधी सुटता काय माहिती मग शासन दरबारी काय बघूया आता शासन करूया करूया म्हणतात आता कधी करतील पाणी भेटतच नाही तर आता प्रश्न कसं काय का विहीर पण आम्ही एवढी आहे दोन विहिरी आहे पण पाणीच भेटत नाही तर काय करणार आम्ही पाणी आम्ही सकाळ केव्हा केव्हा रातभर जागरण करतो येत नाही म्हणून केव्हा तरी येतो केव्हा येतच नाही मग काय करणार आता बघायला गेलात तर आमच्या या घोडगे गावात एक फेब्रुवारी महिन्यापासून ते एक जूनच्या एंडिंग पर्यंत या पाणीटंचाईची जी, जी समस्या आहे ती भेडसावत आहे तसं बघायला गेलं तर आम्हाला या गोडगे गावामध्ये फक्त पावसाचे दोन ते तीन महिने फक्त पाण्याचा मुबलक असा वापर होतो त्यानंतर आम्हाला या पाण्याच्या संकटाची हा सामना पूर्ण महिला वर्गाला करावा लागतो आमच्या गावा या गावामध्ये आम्ही ज्यावेळी बसलो सरपंच म्हणून पदावर आम्ही कार्यरत राहिलो त्यासाठी ही समस्या दूर करण्यासाठी आम्ही जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत आम्ही आमच्या गावात एक कोटी अंतर्गत या निधीचा आम्ही अवलंब केला परंतु आमच्या गावामध्ये आपल्या जो पाणी जे साठवण करण्यासाठी जे किंवा तलाव म्हणा किंवा धरण म्हणा यासारख्या कोणत्याही प्रकारचा हा तलाव अशी काही योजना नसल्यामुळे पाण्याचा स्त्रोत वाढत नाही त्यामुळे विहिरी म्हणा किंवा बोरवेल म्हणा यासारखे योजना आणून सुद्धा पाण्याचा जर स्रोतच नसेल तर या, या विहिरींचा उपयोग काय होणार त्यामुळे आमच्या ज्या गावात आहेत की या मे महिन्यामध्ये म्हणा किंवा अन्य काही जर कार्यक्रम असले तर मुंबईतील लोक ही पाण्याच्या टंचाईमुळे फक्त गावामध्ये येणं टाळतात म्हणजे लग्न कार्य असू देत किंवा अन्य काही म्हणजे या गावापासून ही आपली मुंबईची लोकवस्ती आहे ही कुठेतरी दूध चाललेली आहे मग यासाठी आमच्या या वाड्यामध्ये भटवाडी पायरवाडी मळेवाडी त्याचप्रमाणे हेळेवाडी या लोकातील या गावातील वाडी या चार ज्या वाड्या आहेत या चार वाड्यांना जोरदार या पाण्याची सामना करावा लागतो आहे तर माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमच्या आम या गावाच्या पाणी समस्येवर काहीतरी त्यांनी लक्ष द्यावा ही योजना आम्हाला मुबलक पाण्याचा स्रोत कसा वाढेल याकडे त्यांनी लक्ष देऊन आमची ही जी समस्या आहे ती त्यांनी दूर करावी